कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. बँकांकडून शेतकऱ्यांना कर्ज हवं असतं, परंतु बँका बहुतांश वेळेस शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची सक्ती करतात आणि या सिबिल स्कोअरमुळं शेतकऱ्यांना कर्ज काही मिळत नाही. आता कर्ज मिळालं नाही तर शेती करायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित राहतो आणि त्यामुळेच सिबिल स्कोअर सक्तीवरून बँकांना अर्थमंत्र्यांनी स्पष्टपणे निर्देश द्यावेत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. आता या प्रश्नावरती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काय उत्तर दिलंय याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बँकेकडून सिबिल स्कोअरची आडकाठी करून शेतकऱ्यांना पीक कर्ज बँकांना नामंजूर करता येणार नाही असं स्पष्टीकरण केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत लेखी उत्तरात दिलंय. शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची सक्ती करून बँकांकडून कर्ज नामंजूर केलं जात असून याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर आणि खासदार संजय जाधव यांनी संसदेत प्रश्न उपस्थित केला. त्यावर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बँकांना स्पष्ट आदेश दिले आहेत. तसंच तीन लाखांपर्यंतच्या पीक कर्जासाठी प्रक्रिया शुल्क त्यासोबतच इतर शुल्क आकारू नये अशी सूचना सुद्धा अर्थमंत्र्यांनी बँकांना केली आहे. अर्थमंत्री सीतारामन यांनी लेखी उत्तरात काय सांगितलं तर त्या म्हणाल्या, शेतकऱ्यांना कर्ज देताना बँकांनी सिबिल स्कोअर लक्षात घ्यावा, परंतु सिबिल स्कोअरची सक्ती किंवा अडकाठी करून शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारू नये असे आदेशही अर्थमंत्र्यांनी त्यांच्या लेखी उत्तरातून दिले आहेत. तसंच शेतकऱ्यांना कर्ज देताना दोन लाखांपर्यंतच्या पीक कर्ज हे विनातारण देण्यात यावं आणि तसं द्यावं लागणार आहे, त्यासाठीचा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं निर्णय घेतल्याची सूचना सुद्धा अर्थमंत्र्यांनी बँकांना केली आहे. खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर आणि खासदार संजय जाधव यांनी संसदेत तारांकित प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नामध्ये पीक कर्जासह शैक्षणिक कर्ज घेताना शेतकऱ्यांसोबतच विद्यार्थ्यांनाही येणाऱ्या अडचणीकडे या दोन्ही खासदारांनी लक्ष वेधलं. बँकांकडून एक वर्ष मुदतीचं पीक कर्ज असेल किंवा कर्ज असेल ते नाकारलं जात आहे, त्यामुळं शेतकरी आणि विद्यार्थ्यांची आर्थिक कोंडी होते. बँकांकडून विविध कारणं देत शेतकऱ्यांना कर्ज नामंजूर केलं जातं. तसंच शेतकऱ्यांकडून बँका पीक कर्जासाठी तारण घेत असल्याचा मुद्दाही ओमराजे निंबाळकरांनी आणि जाधवांनी उपस्थित केला. त्यावर लेखी उत्तरात अर्थमंत्री सीतारामन यांनी बँकांना सक्त अशा सूचना केल्या. बँकांनी शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करताना सिबिल स्कोअर नियमानुसार लक्षात घ्यावा, पण सिबिल स्कोअरचा आधार घेऊन शेतकऱ्यांना कर्ज नामंजूर करू नये आणि शेतकऱ्यांसाठी दोन लाखांपर्यंत पीक कर्ज विनातारण द्यावं असंही अर्थमंत्री सीतारामन यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच बँकांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी साडेसात लाख रुपयापर्यंतचं कर्ज विनातारण उपलब्ध करून द्यावं, तर केंद्र सरकारच्या शिक्षण कर्जासाठी पत हमी निधी योजनेतून विद्यार्थ्यांना हमीदाराशिवाय कर्ज मंजूर केली जात असल्याचं अर्थमंत्र्यांनी त्यांच्या उत्तरातून स्पष्ट केलं आहे. अर्थात केंद्रीय अर्थमंत्र्यांनी ह्या सगळ्या सूचना बँकांना केल्या असल्या तरी वास्तवात मात्र बँकांकडून या सूचनांचं पालन केलं जात नाही आणि त्यामुळे शेतकरी असो वा विद्यार्थी असो यांना बँकांकडून लवकरात लवकर आणि वेळेवरती कर्ज मिळत नाही. त्यामुळे शेतकरी आणि विद्यार्थ्यांची आडकाठी केली जाते, त्यामुळे कोंडी एक प्रकारे होते आणि यावरूनच या दोन खासदारांनी प्रश्न उपस्थित केला होता. अर्थात अर्थमंत्र्यांनी या सूचना दिलेल्या आहेत. आता बँका खरंच अर्थमंत्र्यांच्या या सूचनांना गांभीर्यानं घेऊन त्या प्रत्यक्षात अंमलात आणतील का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची कमेंट व्यक्त करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.